भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा Trupti Desai सध्या आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात. खरं तर नुकताच आता करुणा मुंडे यांनी Dhananjay Munde यांच्यावरती जो आरोप केलेला होता की कौटुंबिक हिंसाचाराचा, तो न्यायालयाने मान्य केला आहे आणि आता दोन लाखाची पोटगी त्यांना द्यावा लागणार आहे. सर्व या निकालाकडे कसं बघताय?
करुणा मुंडेंना खरं तर न्याय मिळाला, त्यांची न्यायाची लढाई जी आहे ती त्यांनी जिंकलेली आहे. आपण जर बघितलं तर करुणा मुंडे या अनेक नेत्यांकडे गेलेल्या होत्या, अनेक नेत्यांकडे जाऊनही त्यांना न्याय मिळाला नाही, तेव्हा त्यांनी न्यायालयाचं दार ठोठावलेलं होतं आणि गेल्या तीन वर्षांपासून हा संघर्ष सुरू होता. आज त्यांना जे आहे ते करुणा शर्मा ज्या आहेत त्या करुणा धनंजय मुंडे म्हणजे धनंजय मुंडेंच्या पहिल्या पत्नी म्हणून कोर्टाने मान्य केलेलं आहे. त्या वारंवार तेच सांगायच्या की मला करुणा शर्मा म्हणू नका तर करुणा धनंजय मुंडे म्हणा. तर आज न्यायालयाने त्यावर शिक्कामोर्तब केलं आणि एवढ्या उच्चपदस्थ मंत्री असून सुद्धा धनंजय मुंडेंनी त्यांच्यावर जी काही मध्यंतरी मारहाण केली होती, जो काही हिंसाचार केलेला होता, वाल्मिक कराड आणि इतरांना पाठवून जे काय आहे तो त्यांना मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न केला होता, या संदर्भात सुद्धा आपण बघितलं असेल की धनंजय मुंडेंना कौटुंबिक हिंसाचार प्रकरणी दोषी ठरवण्यात आलेला आहे. त्यामुळं धनंजय मुंडे जे आहेत ते त्यांचा आता पापाचा घडा भरत आलेला आहे. आजचा न्यायालयाचा निकाल हा सकारात्मक आलेला आहे. त्यामुळे मला वाटतं की हा पहिला निकाल सकारात्मक आला आहे ज्याच्यामध्ये धनंजय मुंडे दोषी ठरलेले आहेत. आता यापुढे सुद्धा जे जे त्यांच्यावर आता जे काही आरोप केलेत म्हणजे वाल्मिक कराड आणि त्यांची जी काही टोळी आहे, खंडणीचं प्रकरण असेल, संतोष देशमुखांचं हत्या प्रकरण असेल, या संदर्भात सुद्धा नैतिक जबाबदारी म्हणून धनंजय मुंडेंनी राजीनामा देणं गरजेचं होतं, जो आतापर्यंत त्यांनी दिलेला नाही. परंतु मला आता मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना विचारायचं आहे की कौटुंबिक हिंसाचाराप्रकरणी धनंजय मुंडेंना न्यायालयाने दोषी ठरवलंय, मग असं कौटुंबिक हिंसाचार आपल्या पत्नीवरच करणारा जो कोणी आमदार आहे, जे कोणी तुमच्या मंत्रिमंडळात मंत्री आहेत, त्यांचा तरी आता तुम्ही राजीनामा घेणार आहे का, का फक्त बघत बसणार आहे? किंवा प्रतिज्ञापत्रात जी काही निवडणूक कार्यालयात माहिती दिली त्याच्यामध्ये करुणा मुंडे यांच्या दोन्ही मुलांचा उल्लेख आहे, परंतु पत्नी म्हणून करुणा मुंडेंचा अजिबातच उल्लेख नाही. म्हणजे निवडणूक आयोगाची सुद्धा जी आहे ती फसवणूक त्यांनी केलेली आहे. मग एवढ्या सगळ्या गोष्टी समोर येऊन सुद्धा धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेतला जात नाही? आता तरी सरकारने ताबडतोब राजीनामा घेणं गरजेचं आहे.
खरं तर हा निकाल येण्यासाठी करुणा मुंडे यांना तीन वर्ष वाट पाहावी लागली आणि आता दोन लाखाची फक्त पोटगी दिली. त्यांचं असं म्हणणं होतं की किमान पंधरा लाखाची तरी मला पोटगी द्यावी अशी अपेक्षा होती. खरं तर ह्या निकालाकडे तुम्ही कसं बघताय?
करुणा मुंडेंना जी पोटगीची अमाऊंट आहे ती कदाचित वाढीव पाहिजे असेल, त्या संदर्भात त्या अपिलात जातील, परंतु त्यांना न्याय मिळणं फार गरजेचं होतं. राजकीय दबाव आणून जे आहे ते अनेक नेत्यांना त्यांनी थांबवलं धनंजय मुंडेंनी, परंतु न्यायालयात मात्र पुराव्यासहित त्या जेव्हा गेल्या तेव्हा त्यांना न्याय मिळेला मिळालेला आहे. त्यामुळे मला वाटतं की धनंजय मुंडेंनी जे आहे ते स्वतःच्या पत्नीला जसं फसवलं किंवा तिच्या स्वतःच्या पत्नीला सुद्धा न्याय मिळवू दिला नाही, तिला न्यायालयात जावं लागलं, तर ते इतरांच्या बाबतीत तर आपण बघतोय की कशा पद्धतीनं जे आहे ते स्वतःचं अंग काढून घेत आहेत. म्हणजे अगदी वाल्मिक कराडला अडकवायलाही कमी करत नाहीत. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा उजवा हात आहे, त्यांची ती सावली आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. तरी सुद्धा एवढी सगळी कृत्य समोर येऊन सुद्धा धनंजय मुंडे मात्र पुरावे द्या अशा पद्धतीनं जेव्हा सांगतात, ही शोकांतिका आहे.
आपण बघितलं तसं गेलं तर आता ह्या सर्व संतोष देशमुख जे प्रकरण आहे त्याच्यामुळं प्रचंड महाराष्ट्रातून त्यांच्या राजीनाम्याची मागणी होती, तरी पण सुद्धा वरिष्ठ नेत्यांचा कुठेतरी वरद हस्त आहे आणि त्याच्यामुळे ते राजीनाम्यापासून वाचले जात आहेत असं सर्व वाटतंय.
धनंजय मुंडेंचे सगळ्याच पक्षातल्या नेत्यांशी चांगले संबंध आहेत. अनेक नेते जे आहेत ते त्यांचे मित्र आहेत आणि म्हणूनच सगळ्या नेत्यांचा जो आहे तो पाठिंबा त्यांना आहे, म्हणूनच त्यांचा आत्तापर्यंत राजीनामा जे झालेला नाही. मी मुख्यमंत्र्यांना एवढंच सांगेन की धनंजय मुंडे हे तुमच्या मंत्रिमंडळातले आहेत, तुमच्या मित्रमंडळातले म्हणून त्यांना वाचवू नका. मंत्रिमंडळ हे जनतेने निवडून दिलेलं आहे, त्यामुळं मैत्री मित्रमंडळ जे आहे ते जरा बाजूला ठेवा आणि मंत्रिमंडळात जे जे काही चुकीचं आहे, जे जे आता त्यांना न्यायालयाने दोषी ठरवलेलं आहे, परवा जे आहेत ते कृषी खात्यातले सगळे घोटाळे जे आहेत ते अंजलीताईंनी समोर आणलेले आहेत, वाल्मिक कराडचे प्रताप सगळे बाहेर आलेले आहेत, ते सगळे धनंजय मुंडे मंत्री असताना त्यांच्या राजकीय दबावापोटी किंवा त्यांच्या जे आहे ते आशीर्वादानं वाल्मिक कराड आणि टोळी काम करत होती, हे सगळं आहे. त्यामुळे मला वाटतं की मित्रमंडळ बाजूला ठेवा आणि मंत्रिमंडळातले मंत्री म्हणून धनंजय मुंडेंचा पुराव्यासहित जो आहे तो आता राजीनामा घेणं गरजेचं आहे.
काही दिवसापूर्वी धनंजय मुंडे बीडमध्ये असताना भगवान गडावरती गेले, तिथं महंतांना भेटले. त्यावेळेस महंतांनी असं म्हटलं की धनंजय मुंडे जर आमच्या संतांमध्ये असेल तर त्यांना एवढा जर त्रास म्हणजे सहन करावा लागला असता ते संत झाले असते. सर्व ह्या महंतांच्या वक्तव्याकडे कसं पाहताय?
महंत नामदेव शास्त्रीजी, आओ संत महात्म्य होण्यासाठी तपश्चर्या करावी लागते. तुम्ही म्हणताय की धनंजय मुंडेंना फार सहन करावं लागलं. आता करुणा मुंडेंचंच तुम्ही बघा की तीन वर्ष झालं त्या ज्या आहे ती न्यायालयीन लढाई लढतायत, अनेक वर्ष झालं ते दुःख सहन करतायत. कुणाच्या बाबतीतलं? धनंजय मुंडेंनी दिलेल्या त्रासाचं. आता जो काही संतोष देशमुखांची हत्या झाली त्याच्या बाबतीत जे काही त्यांच्या कुटुंबियांना वनवन फिरावं लागतंय हे कुणामुळं? तर धनंजय मुंडेंचा जो उजवा हात आहे वाल्मिक कराड त्याच्यामुळं. म्हणजे धनंजय मुंडेंच्या बाबतीत जे काही घडतंय किंवा जे काही त्यांच्या लोकांनी केलंय त्याच्यामुळे अनेकांना सहन करावं लागलं. आणि फक्त सहन करून कोणी योगी संत महात्मे होत नाही, त्याच्यासाठी काही नियम आहेत, त्याला तपश्चर्या करावी लागते, त्याला संयम बाळगावा लागतो, त्याच्यासाठी चांगली कामं करावी लागतात, दुसऱ्यांचं चांगलं हित बघावं लागतं. इथं तर आपण बघतोय की दुसऱ्यांचं नुकसान आणि सगळं जे काय ते लुटायचं काम जे आहे ते या टोळीनं केलंय. त्यामुळे नामदेव शास्त्रीजींना आता एवढंच सांगेन की आता धनंजय मुंडेंचा जो पाठिंबा तुम्ही दिलेला आहे तो आता डायरेक्ट जो आहे तो तुम्ही पूर्णपणे पाठिंबा काढून टाका.
धनंजय मुंडे यांना वरिष्ठ नेत्यांकडून एक वरद हस्त मिळालेला आहे. मात्र जो आजचा करुणा मुंडे संदर्भातला जो निकाल लागलेला आहे तो सकारात्मक आहे अशी प्रतिक्रिया या ठिकाणी Trupti Desai यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन सुशांत राऊत सोबत Laxman Jadhav, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.